तुम्हारे साथ है गुलाब पाओ तुम्हारे बड़ों हां तुम्हारे साथ जा अरे यहां पे आओ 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 मांगे करगा मांगे करगा तो, मांगे आज खऱ्या अर्थानं न्याय देवतेवर आमचा विश्वास होता आज आमच्या बाजूने निकाल दिलेला आहे खरी शिवसेना ही आमचीच होती पूर्वी पण आमची होती आणि आजही आमची आहे जे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब ज्या पद्धतीने तळागळाच्या सर्वसामान्य माणसांचे काम आहेत लोकांमध्ये जात आहेत त्यांचे काम आहेत त्यांचे प्रश्न आहेत खऱ्या अर्थानं हा जनसामान्य माणसांचा आशीर्वाद आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या या ठिकाणी पाठीची आहे आणि म्हणून न्यायदेवतेवर आमचा विश्वास आहे आणि प्रभू श्री श्रीरामचंद्रांचं धनुष्यबाण हा आमच्याबरोबर आहे आणि हिंदुत्व टिकवून देण्यासाठी कंटिन्यू प्रभू रामचंद्रांचे आशीर्वाद मान्य एकनाथ शिंदे साहेबांच्या बाजूने आहे आणि म्हणून हा निकाल या ठिकाणी लागलेला आहे हा निकाल फिक्सिंग असल्याचं बोललं जातं हे बघा लाक आपण जर बघितलं असेल याच्या अगोदर की पत्रा घोटाळ्यामध्ये संजय राऊतांना जामीन ज्यावेळेस मिळाला तर त्यावेळेस न्याय व्यवस्था व्यवस्थित होती आणि ज्यावेळेस कायद्याच्या तरतुदीने ज्यावेळेस शिंदे साहेबांच्या बाजूने निकाल लागतो त्यावेळेस न्याय व्यवस्था खराब ठरवली जाते याचाही विचार आपण केला पाहिजे हा निकाल नसून षडयंत्र आहे असे संजय राऊतांनी वक्तव्य हो केले हे मग संजय राऊत सकाळी रात्री त्यांना स्वप्न पडतं सकाळी ते उठा आणि काहीतरी बेताल वक्तव्य करतात त्यांना जे स्वप्नात येतं ते सकाळी ते बोलतात शिंदे साहेबांना राम राम हे नाव त्यांना अधिकार अहो खऱ्या अर्थानं रामांचा आशीर्वाद एकनाथ शिंदे साहेबांच्या बाजूने म्हणून कंटिन्यू निकाल हे साहेबांच्या बाजूने लागत आहेत असत्य पे सत्य की विजय बोलो श्री रामजी की जय आज हा बेस आहे घटनेचा आणि मेजॉरिटीच्या बाजूने निर्णय घेतलेला आहे आमच्या सोड्या सोड्या आमदारांना पात्र ठरवलेलं आहे धनुष्य मिळाला शिवसेना नाव मिळालं आमदार सुरक्षित झाले हे फक्त फक्त बाळासाहेबांच्या आशीर्वादाने ज्याने इमा तातडीने हिंदुत्वाचा विचार आणि बाळासाहेबांचा सा विचार डोक्यावर ठेवला ज्याने संपूर्ण महाराष्ट्राच्या माता भगिनींचा आशीर्वाद ज्यांच्या पगडीवर बांधलेला आहे ना त्यांना कोणी हरवू शकत नाही शिवसेनेचा विचार आमचा होता शिवसेना आमची होती धनुष्य बांध देखील आमचा होता आज त्यांचे दुर्बुद्धी जे म्हणता कि साहेबांना राम नाव घ्यायचा अधिकारणी हे कोण आले सांगणारे कि या हिंदुस्थानामध्ये एका नागरिकाला काय प्रत्येक जाती धर्माच्या माणसाला राम म्हणायचा अधिकार आहे या माणसाला देशद्रोही म्हणा आहे मराठी माणसाला राम म्हणायचा अधिकार नाहीये काय कोणत्या तोंडाने बोलतात हे त्यांचं कसं मानसिक संतुलन खराब झालेलं आहे त्यांना सोजवत नाहीये पचत नाहीये हे काय चालू आहे ते त्यांना अपयश दिलं जात नाही आणि काय फिक्सिंग म्हणता आहे सुप्रीम कोर्टाला फिक्स म्हणता या निकाला फिक्स म्हणता तुम्ही जनतेला फिक्स म्हणू शकत नाही जे मतदान देताना तुमच्या सारख्या चोंबड्यांना नाही अशा इमानदार निष्ठवन शिवसैनिकांना देताय भाजप हे यांचे शिंदे गटाचे भविष्य ठरवणार का असे राऊतही म्हणालेत भारतीय जनता पार्टी हा केंद्राचा पक्ष आहे जे पूर्ण भारतावर त्यांचं हे आहे नरेंद्र मोदी साहेबांचे विचार आणि बाळासाहेबांचे विचार हे कुठेतरी जुळले म्हणून आणि विचार एकच आहे तो हिंदुत्वाचा विचार म्हणून हिंदुत्वाचा विचार जर केंद्र असेल आणि राष्ट्र असेल आणि हिंदुत्वाचा विचार एक असेल ना तर ते मिळून होईल त्याला कोणी कमांड करते याच्यातला भाग नाही आणि चाळीस एक लोकाला कमांड करू शकतो दोन लाख करू शकतो तीन लाख चाळीस ते पन्नास पर्यंत आतापर्यंत त्यांच्या विचारांना कोणी कमांड नाही करू शकत आणि ही जी महायुती आहे ना ही जी युनिटी चालू आहे हा जो संसार आम्ही थाटलाय ना सुखाने चालू आहे हे विरोधकांना सहन होत नाही म्हणून ते वारंवार या संसारावर बोट्या कुरघोड्या करायची कामं करत असतात पण या संसाराला त्याचा काही मात्र फरक पडणार नाही